कालपासून लेकरं विचारतायत पप्पा कधी येणार? त्यांच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडं नाही. मी त्यांना काय उत्तर देऊ तुम्हीच सांगा. अशा काळीज हेलावणाऱ्या शब्दात शहीद जवान महेश कवडू नागुलवार वयवर्ष 39 यांच्या पत्नी पल्लवी यांनी टाहो फोडला आणि पोलीस अधिकारी अंमलदारांसह नातेवाईकांनाही अश्रू अनावर झाले. माओवाद्यांविरुद्धच्या चकमकीत वीरगती प्राप्त झालेले जवान महेश नागुलवार यांना शोकमग्न वातावरणात 12 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. महेश नागुलवार हे 2010 मध्ये जिल्हा पोलीस दलात भरती झाले. सध्या C-60 या नक्षलवादी विरोधी पथकात ते होते. भामरागड तालुक्यातील छत्तीसगड सीमेलगतच्या दिरंगी फुलनार जंगलात ते अन्य जवानांसह 10 फेब्रुवारीला नक्षल विरोधी मोहिमेवर गेले होते. 11 फेब्रुवारी रोजी सकाळी नक्षल व पोलिसांचा धुमचष्की सुरू झाली. तब्बल 8 तास चाललेल्या चकमकीत महेश नागुलवार हे छातीत गोळी लागल्यानं जखमी झाले. हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात भरती केले, पण उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. शहीद जवान महेश नागुलवार यांच्या आई कुंदा, पत्नी पल्लवी, आद्वी वयवर्ष 11 व आश्वी वयवर्ष 5 या दोन मुली व नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. त्यामुळे संपूर्ण वातावरण सुन्न झालं होतं. माझा बापू कुठं गेला रे? महेश यांच्या वडिलांचं लहानपणीच निधन झालं होतं. आई कुंदा यांनी हिमतीनं संसार सावरला. महेश यांनी पोलीस दलात भरती होऊन आईचं परिश्रम सार्थकी लावलं, पण ऐन उमेदीच्या काळात त्यांना हौतात्म्य आल्यानं कुटुंबावर आघात झाला. माझा बापू कुठं गेला रे, आम्ही कसं राहावं जी, अशा शब्दात आईनं हंबरडा फोडला.